हा व्हिडिओ पहा. अहमदनगरच्या ए पी एम सी मार्केटमधील हा व्हिडिओ. यात दोन चोर दिसत आहेत. एक जण लसणाच्या गोण्या स्वतःच्या मालकीच्या असल्यासारखं रिक्षामध्ये ठेवत आहे. आजूबाजूच्या लोकांनाही त्यांच्यावर संशय आला नाही की हे चोर आहेत. मात्र पुढे काय घडतं पाहण्याआधी त्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. लसणाच्या किमतीमध्ये सध्या प्रचंड वाढ झाली आहे हे तुम्हाला माहीत असेल. दिवसेंदिवसही त्याचा रेट वाढत चाललेला पाहायला मिळतोय. अशातच लसणाचा भाव गगनाला पोहोचताच लसणाच्या चोरीचा प्रकार समोर आलाय. अहमदनगरच्या विशाला सर्कलजवळ ए पी एम सी मार्केटमधून चौदा गोण्या लसूणची चोरी झाल्याचा प्रकार घडला. या संपूर्ण लसणाची किंमत एकूण एकशे चाळीस किलो असून त्यांची किंमत पस्तीस हजार रुपये होती. विशेष म्हणजे लसूण चोरी करत असताना आजूबाजूच्या लोकांनाही त्या दोन जणांवर संशय आला नाही. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. लसणाच्या चोरी प्रकरणाविषयी एकोणचाळीस वर्षीय गोविंद सवाना यांनी वैजलपूर येथील पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. सीसीटीव्ही पाहिल्यावर संपूर्ण लसूण कुठे आणि कसा गायब झाला हे उघड झालंय. पोलिसांनी या घटनेची चौकशी सुरू केली आहे. समोर आलेल्या सीसीटीव्ही व्हिडिओमध्येही दोन व्यक्ती रिक्षामध्ये येतात आणि एक व्यक्ती खाली उतरून लसणाच्या गोण्या रिक्षात भरतो. एका पाठोपाठ चौदा गोण्या तो रिक्षात भरतो आणि चोरून नेतो.